Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपली जी माहिती असणार आहे ती खास दुर्गाअष्टमी निमित्त असणार आहे, कारण आज आहे दुर्गाअष्टमी. चैत्र नवरात्रीतला आजचा हा 8वा दिवस असणार आहे आणि गेल्या 8 दिवसांपासून आपल्या घरामध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ चालू आहे. या व्यतिरिक्त ज्यांना ज्यांना जशी जशी सेवा करणं शक्य होत आहे तशी सेवा नक्कीच प्रत्येक घरामध्ये चालू आहे. त्यामुळे आता वर्षभर तुमच्या डोक्यावर, तुमच्या घरावर कुलदेवीचा आशीर्वाद कायमस्वरूपी राहणार आहे, हे मात्र तुम्ही लक्षात घ्या. आता आज अष्टमी असल्यामुळे अष्टमीला कुठले उपाय, कुठली कामं करायची हे एक कालच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं होतं. तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर बघू शकतात आणि तशा पद्धतीने त्या गोष्टी देखील करू शकतात. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक छोटासा उपाय जाणून घेणार आहोत. याला तुम्ही सेवा देखील म्हणू शकतात, उपाय म्हणू शकतात, फक्त काहीही म्हणा, पण ते करत असताना मनापासून करा, विश्वासाने करा, तेव्हाच ते फलदायी ठरणार आहे. तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे हे संपूर्णरित्या जाणून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. त्यानंतर जर तुम्हाला याबाबत काही शंका वाटली तर तुम्ही ती कमेंट करून विचारू शकतात. तर चला जाणून घेऊया. तर बघा, अष्टमी म्हटलं तर अष्टमी हा दिवस खूप मोठा मानला जातो. तुमच्या घराजवळ जर कुठे देवी मातेचं मंदिर असेल आणि त्या ठिकाणी होम हवन केलं जाणार असेल तर आवर्जून त्या ठिकाणी तुम्ही हजेरी लावा. आता होम हवन मंदिराच्या ठिकाणी केलं जातं, पण काही जण घरी देखील एक छोटं भांडं घेऊन त्यामध्ये समिधा वगैरे टाकून होम करत असतात. तशा पद्धतीने तुम्ही करत असाल तर तसंही करू शकतात. नसेल शक्य तर कमीत कमी दुर्गा सप्तशतीचा एक पाठ तरी घरामध्ये करण्याचा प्रयत्न करा. या व्यतिरिक्त कुंजिका स्तोत्रमची सेवा आहे, महालक्ष्मी अष्टकमची सेवा आहे. ह्या सेवा मागच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगितलेल्या आहे, त्यामुळे तशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. आता आज आपल्याला विड्याच्या पानांचा एक छोटासा उपाय करायचा आहे, जो उपाय तुम्ही कर्जमुक्तीसाठी, आर्थिक समस्या सोडवण्यासाठी किंवा जी तुमची इच्छा मनोकामना असेल ती पूर्ण करण्यासाठी करायचा आहे. आता हे बघा, कुठलीही गोष्ट करण्यासाठी सगळ्यात अगोदर लागतात ते आपले स्वतःचे कष्ट. नोकरी, व्यवसाय जे काही असेल ते प्रामाणिकपणे करणं गरजेचं असणारच आहे, पण त्या कामाला दैवी शक्तीची साथ लाभण्यासाठी आपण हे उपाय करणार आहोत. फक्त एका ठिकाणी बसून जर आपण उपाय केले तर आपोआप आपली कामे मार्गी लागणार नाही. त्यासाठी आपल्याला देखील हालचाल करणं गरजेचं आहे, आपल्याला देखील एक पाऊल पुढे टाकणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. पण आपण खूप कष्ट करूनही जर मग यश मिळत नसेल तर मग नक्कीच उपाय हे आपल्याला मदत करत असतात. त्यामुळे सगळ्यात अगोदर स्वतःचे कष्ट करा आणि त्यानंतर उपाय आणि सेवांवर भर द्या. उपाय आणि सेवा कधीही निष्फळ ठरत नाही हे या ठिकाणी लक्षात घ्या. पण देव फक्त त्याचीच मदत करतो जो स्वतःची मदत करतो, हे या ठिकाणी लक्षात ठेवा. तर बघा, उपाय कशासाठी करायचा आहे हे लक्षात आलंच असेल तर आता हा जो विड्यांच्या पानांचा उपाय आहे तो स्कंद पुराणानुसार आहे. स्कंद पुराणानुसार विड्याच्या पानांचं विशेष असं महत्त्व आहे. प्रत्येक पूजेमध्ये जर तुम्ही बघितलं तर विड्याची पानं ही असतातच असतात. कुठलीही छोटी पूजा असू द्या नाहीतर मोठी पूजा असू द्या, विड्याच्या पानाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यातली त्यात देवी मातेलाही विड्याचं पान अतिशय प्रिय आहे. आपण जेव्हाही देवी मातेच्या दर्शनाला जातो तेव्हा तांबूल हे आपण आवर्जून घेऊन जातो किंवा अजूनही तुम्ही घेऊन जात नसाल तर तांबूल हे आवर्जून न्या किंवा तुम्ही माहूरला वगैरे गेला असाल, तुळजापूरला गेले असाल किंवा तुमची जी देवी आहे त्या ठिकाणी तुम्हाला तांबूल हे दिलं जातं. आता हे का दिलं जातं तर हे देवीला प्रिय आहे, देवीला हे भरवलं जातं आणि त्याचाच प्रसाद म्हणून आपल्याला देखील दिला जातो, म्हणून या विड्याच्या पानाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आता विड्याचं पानाचं महत्त्व इतकं का बरं आहे ते देखील आपण थोडक्यात जाणून घेऊया आणि नंतर उपाय कसा करायचा ते जाणून घेऊया. तर बघा, स्कंद पुराणानुसार विड्याच्या पानामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा वास आहे. तिघांचं प्रतीक म्हणून हे विड्याचं पान आहे. आता विड्याच्या पानाच्या उजव्या बाजूला ब्रह्म वास करतात, मध्यभागी सरस्वती माता असते आणि डाव्या बाजूला पार्वती माता असते. तसंच लहान देठ जे असतात त्यामध्ये विष्णू वास करत असतात, मागच्या बाजूला चंद्रदेव असतात आणि जी कडाकडांची जागा आहे त्या ठिकाणी सर्व देवदेवता, आपले जे काही ग्रह, तारे, नक्षत्र जे काही आहे त्यांचा वास त्या ठिकाणी असतो. आता ह्या पानामध्ये फक्त आणि फक्त ह्या देवदेवतांचा वास नसून या विड्याच्या पानामध्ये मृत्यू देवतेचा देखील वास असतो. तो कुठे असतो तर विड्याच्या पानाचा जो खालचा भाग असतो ना, किंवा विड्याच्या पानाचा बुडाचा जो भाग असतो त्यामध्ये मृत्यूदेव वास करत असतात. म्हणून जेव्हाही तुम्ही तांबूल बनवून घेतात किंवा विड्याचं पान खायला मागतात तेव्हा जो खालचा बुडाचा जो भाग आहे तो काढून टाकला जातो. हे कदाचित तुम्हाला ठाऊक नसेल पण त्याचं महत्त्व हे असं आहे, म्हणूनच ते जे काही बुडाचा भाग आहे तो काढला जातो. तर असं हे पान किती प्रभावी असू शकतं हे या वर्णनानुसार आपल्या लक्षात येत आहे. तर ह्या विड्याच्या पानाचा उपाय आपल्याला आजच्या दिवशी कसा करायचा तर ते बघूया. तर बघा, आज तुम्हाला दिवसभरामध्ये जेव्हा कधी शक्य होणार आहे, संध्याकाळच्या वेळेस म्हणा किंवा रात्रीच्या वेळेस जरी तुम्हाला करायला जमत असेल तर तुम्ही रात्रीच्या वेळेस केलं तरीही चालणार आहे. तर ह्या उपायासाठी तुम्हाला 2 विड्याची पानं घ्यायची आहे. आता ही 2 विड्याची पानं घेतल्यानंतर ती धुवून घ्यायची, स्वच्छ पुसून घ्यायची. त्यानंतर ह्या विड्याच्या पानांवर आपल्याला एक सुपारी ठेवायची आहे, त्यानंतर एक हिरवी वेलची ठेवायची आहे आणि 1 ते 2 लवंग ठेवायचे आहे. एवढं सामान आपल्याला ह्या विड्याच्या पानावर ठेवायचं आहे. हे पान ह्या सुपारीसह, लवंगासह आणि वेलचीसह एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. जो देठाचा भाग आहे ना तो देवाकडे करायचा आणि जो निमुळता टोकदार भाग जो आहे तो आपल्याकडे करायचा. अशा पद्धतीचं हे जे पान आहे ते देवी मातेला आपल्याला अर्पण करायचं आहे. आता हे अर्पण करण्यापूर्वी हातात घेऊन तुमची जी इच्छा मनोकामना आहे ती बोलायची आहे, जी अडचण आहे ती सांगायची आहे आणि त्यानंतर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ओम श्री कुलदेवताय नमः असा मंत्र जो आहे तो 11-11 वेळेस दोनही मंत्र आपल्याला म्हणायचे आहे. कुलदेवीचा स्मरण करून आपण अशा पद्धतीने हे जे विड्याचं पान आहे ते देवी मातेला अर्पण करायचं आहे. आता हे जे विड्याचं पान आपण अर्पण करणार आहोत तो एक प्रकार तो एक प्रकारे तांबुलाचाच भाग झाला. जसं तांबूल आपण बनवतो तशाच पद्धतीने हे विड्याचं पान आपण बनवलेलं आहे आणि माता लक्ष्मीचं, आपल्या कुलदेवीचं आवडतं असं विड्याचं पान तांबूल आपण देवीला अर्पण करत आहोत. म्हणून हे जे पान आपण बनवलेलं आहे ते देवी मातेसमोर ठेवून द्यायचं आहे. आता हा जो उपाय आहे तो शक्यतो तुमच्या घराजवळ कुठे मंदिर असेल देवी मातेचं तर त्या ठिकाणी जाऊन करा. मग ते तुमच्या कुलदेवीचं असू द्या, तुळजाभवानीचं, माहूरच्या देवीचं किंवा मग दुर्गा मातेचं असेल, कुठल्याही देवी मातेचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकतात. पण घराच्या जवळपास कुठे मंदिर नाही किंवा काही कारणास्तव तुम्हाला बाहेर पडणं शक्य झालं नाही, मंदिरात जाणं शक्य झालं नाही, तर मग मात्र हा जो उपाय आहे तो तुम्हाला तुमच्या घरामध्येच करायचा आहे. कारण प्रत्येकाच्या देवघरामध्ये कुलदेवीचा फोटो किंवा मग टाक हा असतोच असतो. त्यामुळे त्या ठिकाणी आपण अशा पद्धतीचं विड्याचं पान ठेवून द्यायचं आहे. आता हे पान आपण देवघरामध्ये जरी ठेवलं तरीही दुसऱ्या दिवशी मात्र हे जे विड्याचं पान आहे ते आपण मंदिरात नेऊन ठेवू शकतात. पण अगदीच तुम्हाला मंदिरात जाणं शक्य नसेल तर मग काय करायचं, तर हे विड्याचं पान रात्रभर आज जर तुम्ही ठेवलं आहे तर ते तसंच राहू द्यायचं. दुसऱ्या दिवशी जे आपण त्यावर 1 रुपयाचं नाणं, एक सुपारी, एक वेलची आणि जे काही एक लवंग ठेवलेली आहे ते काढून घ्यायचं, एका लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या तिजोरीत ठेवायचं आणि ही जी विड्याची पानं आहे ती निर्माल्यात टाकून द्यायची. अशा पद्धतीने देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तर बघा, तुमच्या पद्धतीने तुम्ही यापैकी जे तुम्हाला सोपं वाटणार आहे ते करायचं आहे. तर बघा, याने आपल्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी मदत मिळणार आहे. आपण जे काही काम करतो त्यासाठी देखील मार्ग खुले होणार आहे. कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त झाल्यानंतर आपोआप आपल्या अडचणी हळूहळू कमी होऊ लागतात. तर अशा प्रकारे देवी मातेला तुम्हाला 2 विड्याची पानं अर्पण करायची आहे आणि तुमच्या इच्छापूर्तीसाठी मनोभावे प्रार्थना देखील करायची आहे. तर स्वामी भक्त हो, अष्टमीच्या दिवशी हा उपाय करून पहा. ज्यांना काही कारणास्तव आज करणं शक्यच होणार नाही त्यांनी उद्याच्या दिवशी म्हणजे नवमीच्या दिवशी जरी हा उपाय केला तरीही चालणार आहे. कारण अष्टमी आणि नवमी ह्या दोनही तिथी खूप विशेष मानल्या जातात. जर तुम्ही अजूनही दुर्गा सप्तशतीचा पाठ केला नसेल तर तो आज किंवा उद्या तुम्ही एक पाठ करू शकता. तर चला मग भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन प्रेस करून ठेवा. धन्यवाद.